दोन हजार एकोणीसमध्ये जशी सुप्त लाट होती ती सुप्त लाट कधीच कोणाला दिसत नाही. मोदीजींच्या नावाची जी सुप्त लाट आहे ती सुप्त लाट शरद पवार गटाचे सर्व उमेदवार हरवल्याशिवाय राहणार, अशी सुप्त लाट मोदींच्या नावाची आहे. आणि देशाचे पंतप्रधान कोण, साताऱ्यातल्या कुठल्याही व्यक्तीला विचारलं, कुठल्याही देशाचे पंतप्रधान कोण हवेत तर मोदींचंच नाव घेतलं. त्यामुळं ज्या इंडिया आघाडीकडे पंतप्रधानाचा उमेदवार नाही, जी एनडीए आघाडी हा विचार करते की वर्ष वर्षाला एक प्रधानमंत्री बदलवायचा आहे, अशा अवस्थेमध्ये इंडिया आघाडी आहे की प्रत्येक वर्षी पंतप्रधान पद बदल बदलवायचं. आणि एकीकडे ज्यांनी विश्वात गौरव केला देशाचा आणि या युगात तरी इतका लोकप्रिय व्यक्ती या देशाच्या व्यवस्थेमध्ये नाही आहे. इतके लोकप्रिय मोदीजी असताना उमेदवार पंतप्रधानाचे, मला वाटतं की प्रचार करण्याकरता ते बोलतायत, पण त्यांनाही माहिती आहे शरद पवार गट हा शून्य होणार आहे.
दुसरी गोष्ट, आज शरद पवार.